नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
वर पारंपरिक पद्धतीने बेळगाव शहरासह उपनगरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मदिन मोठ्या उत्साहात पार पडला. बोलो शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा जय जयकारात मध्यवर्ती सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव महामंडळातर्फे परंपरेनुसार आज गुरुवारी सकाळी अपूर्व उत्साहासह भक्तिभावाने शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. शिवजयंतीनिमित्त मध्यवर्ती सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव महामंडळातर्फे आज सकाळी प्रथम विविध गड किल्ल्यांवरून आणलेल्या शिवज्योतीचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे स्वागत करण्यात आले. त्यानंतर शहरातील नरगुंदकर भावे चौक येथे मंडपात झालेल्या शिवमूर्तीचे पूजन केले गेले. तसेच शहापूर छत्रपती शिवाजी उद्यानातील शिवरायांच्या सिंहासनारूढ मूर्तीला अभिषेक घालून विधिवत पूजनाद्वारे पुष्पहार घालून वंदन करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलो शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा जय जयकाराने उद्यानाचा परिसर दणाणून सोडला होता. पूजनानंतर शिवरायांची आरती म्हणण्यात आली. याप्रसंगी मध्यवर्ती सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रकाश मरगाळे, मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस माजी महापौर मालोजीराव आष्टेकर, शहर समितीचे अध्यक्ष माजी नगरसेवक रणजित चव्हाण पाटील, समिती नेते रमाकांत कोंडुस्कर, समितीचे लोकसभेचे उमेदवार महादेव पाटील, माजी उपमहापौर रेणू किल्लेकर, मदन बामणे, विकास कलगटकी, राजू पावले, नगरसेवक रवी साळुंके, दत्ता जाधव आदींसह बहुसंख्य शिवभक्त व युवा कार्यकर्ते उपस्थित होते. रमाकांत कोंडुस्कर यांनी सर्वप्रथम शिवभक्तांसह समस्त शहरवासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, तेव्हा सर्व शिवभक्तांनी व कार्यकर्त्यांनी जीवनात शिवरायांचा आदर्श घेऊन वागले पाहिजे. आपण शिवरायांची प्रेरणा घेतली पाहिजे असे म्हणतो, परंतु ती प्रेरणा तेव्हाच घेतल्यासारखे होईल जेव्हा आपण व्यसनांपासून दूर राहू. ज्यावेळी आपला संपूर्ण समाज व्यसनापासून दूर राहील त्याचवेळी आपण खऱ्या अर्थाने शिवरायांची प्रेरणा घेतल्यासारखे होईल. त्यामुळे माझी सर्व शिवजयंती उत्सव मंडळांना विनंती आहे की त्यांनी शिवजयंती मिरवणुकीमध्ये समाजाला चांगला संदेश देणारे ऐतिहासिक देखावे सादर करावेत. आपल्या देखाव्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जनतेसमोर मांडावेत. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आपण शिवरायांची विचारधारा मानतो, त्यांना पूजतो, तेव्हा चित्ररथ मिरवणुकीमध्ये माझ्या शिवभक्तांनी कृपया कोणतेही व्यसन करून सहभागी होऊ नये. आपण आपल्या लढवय्या देवतांची मिरवणूक काढत आहोत हे त्यांनी ध्यानात घ्यावे, असे आवाहन कोंडुस्कर यांनी शेवटी केले.
निमित्तानं आपण ज्या दिवशी चित्ररथ मिरवणूक काढतोय, तर चित्ररथ मिरवणुकीमध्ये माझ्या शिवभक्तांनी कोणतंही व्यसन करून त्या ठिकाणी भाग घेऊ नये. कमीत कमी आपण शिवाजी महाराजांची शिवजयंती करतोय, तर आपल्या ह्या लढवय्या जातीचे जे युवक आहेत त्या लढवय्या युवकांना माझी एक विनंती आहे, खरोखरच शिवाजी महाराजांची प्रेरणा आपण जर ज्याच वेळेला घेतल्यासारखी होईल की आपल्या अंगातील एक वाईट गुण आपण सोडेन. माझी समाजाला विनंती आहे की शिवजयंतीपुरतंच आपण व्यसनाच्या निर्व्यसनी होण्याचा विचार न करता आपल्या सर्व समाजानं शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद घेऊन निर्व्यसनी बनावं आणि त्याच वेळेला आपला समाज निर्व्यसनी बनेल, त्याच वेळेलाच आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय या विचारधारेचे असणार आहोत. आणि एकदा मी पुन्हा एकदा माझ्या सर्व युवक मंडळ असतील तर त्यांना आणि विनंती करू इच्छितो की तुमच्या चित्ररथ देखाव्यामध्ये समाजाला चांगला संदेश जे जाईल असेच तुम्ही त्या ठिकाणी इतिहासातील दृश्य दाखवावी, हीच विनंती मी माझ्या संपूर्ण शिवभक्तांना, युवक मंडळांना करू इच्छितो. जय शिवराय.
ज्येष्ठ शिवभक्त रमेश पावले यांनी यावेळी बोलताना विविध गडकिल्ल्यांवरून आणण्यात येणाऱ्या शिवज्योतींची माहिती दिली. तसेच शिवरायांचे सर्व किल्ले भले महाराष्ट्रात असले तरी शिवरायांचे खरे मावळे बेळगावसह सीमा भागात आहेत आणि त्याचा आम्हा मराठी माणसांना अभिमान आहे, असेही ते म्हणाले.
82 युवक मंडळ या ठिकाणी शिवज्योत घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी विनम्र नवी अभिवादन करतात आणि नंतर ते आपल्या घरी जातात. ती शिवज्योत आणताना त्या आपल्या ज्या ठिकाणी शिवज्योत पेटवली जाते त्या ठिकाणाहून ते पायी अनवाणी बेळगावपर्यंत धावत येतात. 200, 250 किलोमीटर, 300 किलोमीटर, 100 किलोमीटरचा प्रवास करून त्या शिवभक्तांना मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. कोणी इतिहासकारांना म्हटले, भले किल्ले महाराष्ट्रात असतील परंतु शिवरायांचे खरे मावळे हे बेळगाव शहरात आणि सीमा भागात आहेत, एवढा आम्हाला मराठी माणसांना अभिमान आहे. सर्व शिवभक्तांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय महाराष्ट्र.